हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. आज मी आले ashok mama या मालिकेच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचे लाडके ashok mama. तुमचं स्वागत आहे मामा.
नमस्कार.
पहिल्यांदा कसे आहात तुम्ही?
हा, मी फर्स्ट क्लास आहे. तुम्ही कशा आहात?
आम्ही खूप मस्त. मला पहिला प्रश्न विचारायला आवडेल की मालिकेत एक नवीन एंट्री झालेली आहे आणि मालिका ऑलरेडी प्रेक्षकांना खूप आवडती आहे, तर ह्या नव्या एंट्रीबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, एक नवीन एक कॅरेक्टर इंट्रोड्यूस केलं गेलं आहे आणि ती कॅरेक्टर आहे, जोरदार आहे कॅरेक्टर ते. आणि ते मुळात म्हणजे ते करणारा माणूस हा चांगला आर्टिस्ट आहे.
हो.
म्हणजे इंद्रनील कामत, म्हणजे त्याचे मी हे रोल पाहिलेले आहेत. एक चांगला आर्टिस्ट, कुठली कॅरेक्टर करण्यामध्ये तो म्हणजे त्याचा हातखंड आहे असं मला वाटतं. मी एक त्याचं कॅरेक्टर पाहिलं, ती मला अतिशय त्याची आवडली होती. तोही कॅरेक्टर करतो आणि ती कॅरेक्टर तो इतक्या मस्त चांगल्या रीतीने सादर करतोय की ते बघायला तुम्हाला निश्चित आवडेल असं मला वाटतं.
येस.
एक वेगळेपण येते त्याच्यातून. पुढे काय रंग घेईल मी इतक्यात काही सांगू शकत नाही, पण मला वाटतं ते आता जे प्रमाणात होतं ना त्याच्यात काहीतरी एक वेगळंच होतंय असं मला वाटतंय आणि ते लोकांना आवडण्यासारखं आहे. एक वेगळी कॅरेक्टर.
नक्कीच आम्हालाही आवडेल, प्रेक्षकांना आवडेलच. मालिकेबद्दल बोलायचं झालं तर आता बरेच दिवस झाले मालिका सुरू आहे, सोबतच तुम्ही फिल्मसुद्धा केली, तर हा अनुभव कसा आहे, म्हणजे सगळं मॅनेज कसं होतंय?
हां, वेळ काय वेळ मॅनेज करायचं असं एकदा ठरलं ना मग ते करता येतो.
हां,
मी असले हां, माझी आता काय झालं करायची जेव्हा ठरवली ते मी माझी सगळी कामं मी बाजूला ठेवली.
ठरवलं की होतं.
म्हणजे मी नाटक माझं बंद ठेवलं, तर सिनेमाचं मी पुढे ढकललं.
हां.
हे सगळं करावं लागलं तरच त्याच्यात टाईम देता येतो, नाही तर नाही देता येत. आणि मला एका वेळेला एकच काम करायला आवडतं. मी 1760 कामं करत नाही, सगळ्यात कन्फ्यूज व्हायचं नाही स्वतःच.
येस. एक मोटिवेशन जर फॅन्सना सांगायचं झालं, लाईफ मोटिवेशन, तर काय असेल?
लाईफ मोटिवेशन काय, काम का चांगलं करण्याच्याशिवाय काय असू शकत नाही आहे. मी केलेली कॉमेडी लोकांना आवडली, लोकांनी त्याला रिस्पॉन्स दिला, अजूनही आवडते, ही अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि माझ्या दृष्टीने तर फारच महत्त्वाची गोष्ट ही. पण ते करताना ह्या ह्याच्यात मी एक वेगळे पण थोडंसं असावं म्हणून मी एक वेगळे एक ट्राय केली कॅरेक्टर, की कॉमेडी आहे, त्याला कॉमेडी थोडा बॅकग्राऊंड आहे, पण पूर्ण कॉमेडी कॅरेक्टर नाही आहे ही.
हो.
एक शिस्तप्रिय माणसाची आणि एक कडक ध्येयाप्रमाणे चालणाऱ्या माणसाची गोष्ट आहे. आणि तो आहे तसा स्वभावाने कडक माणूस, पण तितकाच तो प्रेमळ पण आहे. असे त्याला विविध छटा असलेली ही कॅरेक्टर आहे ही. विविध छटा प्रत्येक कॅरेक्टरबरोबर असलेले त्याच्या संबंध, त्याच्याबरोबर असलेले त्याचे बोलणं चालणं, ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यात फरक आहे. त्याच्यावर ज्याच्यावर समोर जी पात्र आहेत त्यांच्याबरोबर असे वेगळे वेगळे प्रकार त्याच्यात दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
आणि तो प्रयत्न यशस्वी ठरतोय. Thank you so much मामा, आम्हाला वेळ दिलात आणि आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल thank you.
Thank you, thank you.